मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी व त्यांच्या गाडीवरील हल्ला प्रकरणात पोलिसांनी मनसेच्या तिघांना अटक केली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी पुन्हा एकदा पोलिसांवर तोंडसुख घेत अकोला पोलिसांच्या कार्यशैलीवर टीका केली आहे. मंगळवारी अकोल्यातील सर्किट हाऊसमध्ये आमदार अमोल मिटकरी यांच्यावर मनसे पदाधिकाऱ्यांनी हल्ला केला. त्यानंतर त्यांच्या गाडीची तोडफोड झाली. या प्रकरणात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी पंकज साबळे व सौरभ भगत यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना रात्री अस्वस्थ वाटत असल्याने त्यांना रात्री जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले होते. त्यानंतर सकाळी त्यांच्या प्रकृतीची तपासणी करण्यात आली. त्यांना सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेत पोलिसांनी सखोल वैद्यकीय तपासणी केली आहे. या प्रकरणात पंकज साबळे व सौरभ भगत यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्याचबरोबर अकोट येथे एक पदाधिकारी अटकेत आहे.
मोर्चाची साधारण एकच मागणी आहे की काल ज्या प्रकारे भ्याड हल्ला काही गुंडांनी इथं केला, त्यामधले जे काही आरोपी ज्यांच्यावर FIR दाखल झाला आहे ते सर्व त्यांना अटक झाली पाहिजे. रात्री उशिरापर्यंत 2 आरोपी अटक झाले होते, पण ते अकोला GMCला भरती होते. आता ते भरती होते की त्यांनी स्वतः भरती करून घेतलं, हा पण माझ्या पुढे एक नेमकं कोडा आहे. कारण माझ्या माहितीप्रमाणे त्यातला मुख्य आरोपी जो आहे पंकज साबळे, हा जरा जिम वगैरे करणारा किंवा तो फिटनेस सेंटरमध्ये जाणारा असल्यामुळे त्याचा आणि BP वाढण्याचा काही दुरान्वय संबंध येत नाही, पण तरीही त्याला पोलिसांनी GMC मध्ये का पाठवलं हे पण संशोधनाचा विषय आहे. म्हणजे अशी जर पॉलिसी असेल की त्याला तात्पुरती अटक करावी, थातुरमातुर कोर्टासमोर त्याला हजर करावं आणि मग त्याला बेलवर जामीन मंजूर व्हावा, अशा प्रकारचा जर काही अंतर्गत कट शिजत असेल तर तो मला माहीत नाही.
दरम्यान आमदार अमोल मिटकरी यांनी आज पुन्हा एकदा अकोला पोलिसांच्या कार्यशैलीवर टीका करत तोंडसुख घेतले. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस याविरोधात आंदोलन करणार असल्याचे त्यांनी सांगितले. पंकज साबळे यांना GMC मध्ये का पाठवले असा प्रश्न मिटकरी यांनी विचारला आहे. साबळे यांच्यासह सर्वांना अटक करण्यात यावी, मिटकरींना संपविण्याचा दावा करणाऱ्या कर्णबाळे यांना अटक का केली नाही असा प्रश्न मिटकरी यांनी केला आहे.
आमच्या पक्षाची आणि माझी पण अशी मागणी आहे की सर्व आरोपी अटक व्हावे. एक आरोपी आता अकोटमधून अटक होतोय, म्हणजे पथक तिथं रवाना झालंय. बाकी मूळ आरोपी जो आहे, ज्याचा व्हिडिओ सर्व आपण मीडिया पत्रकार बांधवांनी दाखवला की ज्यांनी चिथावणी दिली तर मिटकरीला संपवा, अशी चिथावणी देणारा जो कर्णबाळे आहे तो अद्याप फरार कुठं झाला आणि तो का पोलिसांनी पकडला नाही, हे महत्वाचं आहे. मी रात्री महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल पण बोललो की अजूनही आरोपी अटक नाहीत, पण सध्या तुमच्यासोबत बोलण्यापर्यंत एकूण आरोपीतले 3 आरोपी अटक आहेत, त्यातले 2 भरती आहेत, एकाला पथक रवाना झालंय, पण मुख्य आरोपी मात्र अजूनही फरार आहे. तो अटक होईपर्यंत आमचा मोर्चा आणि जे काही निदर्शनं धरणे आंदोलन संविधानिक पद्धतीने असतील ते चालू राहणार, तीच मोर्चाची मागणी आहे.